उत्पादकांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे ज्वारी भिजल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातलं पीक निसटून गेलंय. त्यामुळे ऐन पेरणीच्या तोंडावर शेतकरी संकटात सापडलाय. त्यासाठी पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तर पूर्ण ज्वारी ही पाण्यामध्ये डुबली होती ही पूर्ण. आणि आता तर त्याला असे पूर्ण कोंब पण सुद्धा आलेले आहे. जवळपास पन्नास साठ क्विंटल मला ज्वारी इथे होत होती, पण आता काहीच नाही. याच्यातला पन्नास साठ क्विंटल तर बरोबर पण काहीच निघ निघणार नाही. त्याच्यामुळं मला अशी अपेक्षा आहे की बा काहीतरी मला आर्थिक मदत करण्यात यावी, अशी माझी सरकारला विनंती.
तर बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिवमध्ये भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नुकसानीची पाहणी केली आहे. राणा पाटील यांनी बांधावर जाऊन पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी केली, तसंच शेतकऱ्यांना मदत करण्याचं देखील आश्वासन दिलं.
पंचनाम्याची प्रक्रिया चालू आहे. जर कुठे काही अडचणी असतील तर मग आपले जे संबंधित तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांच्याशी बोलणं अपेक्षित आहे, कृषी सहाय्यक आहेत आणि त्याच्या उपर जर काही अडचण आली तर सरळ तहसीलदारांना साधा एस एम एस करा. एस एम एस केला, तहसीलदार पुढची जी कारवाई करायची आहे ती करून घेतील, त्यात काही अडचण येऊ देणार नाही. आणि त्याच्या उपर काय असेल तर मग मला सांगा. आपण आता सरकारकडे तातडीने आपल्या जिल्ह्यातले पंचनामे करून मदतीसाठी प्रस्ताव जो आहे तो पाठवतोय आणि लवकरात लवकर मदत कशी मिळेल यासाठी मी पाठपुरावा करेन.